नमस्कार मी मुगला शिरशेवटार दिवाळी निमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चहापराचे कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आले आलेले आहेत तसेच या ठिकाणी सुंदर बदकम सजावट स्पर्धा दोन हजार पंचवीस निमित्त दिनांक तीन तारखेला येणाऱ्या सोमवारी या ठिकाणी बक्षी बदकमा निमित्त सर्वांना बक्षीस प्रथम बक्षीस द्वितीय बक्षीस तृतीय बक्षीस व तसेच आणखी पाच बक्षीस या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे व या ठिकाणी या होम मिनिस्टर अभिनेता ओम यादव पुणे व नांदेड यांचा पण या ठिकाणी कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे देगलूर शहरातील सर्व म्हणजे मायबाप जनतेला व तसेच माय म्हणजे सर्व माता भगिनींना सर्व बंधूंना सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे की दिनांक तीन तारखेला सर्वांनी भक्तापूर माझ्या घरी सर्वांनी उपस्थित राहावे व सर्वांनी चहापुराचा स्वाद घ्यावा व तसेच होम मिनिस्टरचा कार्यक्रम या ठिकाणी त्याचं पण सर्वांनी उपस्थित राहावं आहे यासाठी मी सर्वांना विनंती करतो जय हिंद जय जे महाराष्ट्र